हॅलो.
हॅलो.
हा.
बापू बोलताय का?
बोला की.
बापू रामराम म्हणलं, अभिमान आहे म्हणलं तुमच्यावर.
अरे वा.
तुम्ही चांगलं बोलले की मराठा आहे.
आज
हॅलो, काय म्हणले बापू?
असलं बोललो का त्याला जरा बरं वाटतंय मनाला.
नाही बापू, नाही, चांगले बोलले तुम्ही. पण तो भाडकाऊ नाही का, तो तोतला नाही का तो रामदास कदम झाला, तो सोडलेला कुत्रा. हॅलो.
काय बोल, मला ऐकाय मिळालं नाही हो. मला आज तो आपल्या जालन्यात एक फोन आलता, ती काय तर असं बोल, मला काहीच माहित नाही म्हणलं.
तुला कुत बापू तुम्ही आमदार असून बोलले आणि आज तो नगरसेवकची अवकात त्याची रामदास कदमची तोतला नाही का तो तो मला धानतो तोली आहे मला तात्या पात्या आला थर तो. बरं का साहेब? हॅलो.
हम्म.
पण बापू तुम्ही म्हणले अभिमान आहे बरं का बापू, तुम्ही आक्षेप अपक्षेप राहिले तर लोक तुम्हाला पाठीमध्ये देतील बरं का.
काय हो का विषय आहे समाजाची तीव्रता आणि गरिबी.
बरोबर का बापू?
माझ्या माझ्या बाबतीत आता माझ्या लहानपणी जे असे रुबाबदार गावातनं पाटलं निघत होती,
हा, बरोबर बरोबर बापू.
सोळा बाया माझ्या त्या आता दुसऱ्या रानात मजूर करते त्या बाबतीत.
बरोबर बरोबर. नाही बापू, आपला समाज आहे ना, ऐका ना बापू, माझं काय म्हणणं, ऐका ना बापू.
मला त्यांना डोळ्यात पाणी येते आणि काय होतं आज काय आहे ते.
बापू आपल्या लोक, आपल्या आई बहिणींना शेतात लाज, शेतात काम करायला लाज वाटत नाही बरं का, पण हॉटेल.